अहो म्हटलं हे पा, माझी मम्मी येत आहे बरं आज, माझी मम्मी येत आहे.
हो का, मामीजी येऊन राहिल्या का? अच्छा अच्छा, म्हणजे का कशा काय सहज येऊन राहिले का?
अहो कशा काय म्हणजे तुम्ही कशी गोष्ट करून राहिले? अशा त्याच्या बाळाला बघायला राहिले माझी मम्मी. अन हे पा, ऑफिसवरून येता येता अं, मम्मीला श्रीखंड खूप आवडते, श्रीखंड मिठाई वगैरे घेऊन यायचा, काही फ्रुट्स वगैरे आणजा, नाहीतर मम्मी म्हणणार नाही काय का गं तुझ्या फ्रीजमध्ये तर काहीच नाही आहे, तुझी फ्रीज तर पूर्ण खाली खाली आहे.
अच्छा, फ्रीजमध्ये काही नाही आहे का? मला सांगितलं का बरं नाही, मग मी आणलं असतं. हा, ठीक आहे, फ्रुट्स वगैरे घेऊन येईल मी, मिठाई घेऊन येईल, श्रीखंड घेऊन येईल. टेन्शन नको घेऊ तू, टेन्शन नको घेऊ.
हो तेच म्हटलं घेऊन ये जा, कसं मम्मीला असं सवय आहे ना घरी खायची.
हा हो हो ठीक आहे, मग मला ऑफिसला जायला लेट होऊन राहिलं तर लवकर जातो मी आणि लवकर येईल मग घरी. मा- मामीजी येऊन राहिले, लवकर घरी चालला येईन.
हो ठीक आहे या. अरे वा, <laughs> मम्मीनं स्टेटस टाकलं वेटू पोरीच्या घरी. <laughs> माझी मम्मी ना फारच आहे, काही पण टाकत राहते. बापरे, ही कुठे गेली होती फिरायला नेहा? बापरे मज्जा आहे बाबा नेहाची तर, मस्त मिस्टरांसोबत फिरते चिखलदरा इकडे तिकडे. मला तर कुठे जायला मिळत नाही. आता ननदच आली माझी, आता बरं काम बाळान त्यांची. खरं ना बाई, काय नशीब फुटकाय माझं. बापरे किती मस्त, वाव सो स्वीट वाव. बापरे मामी कुठे गेल्या होत्या? मामीकडे काय होतं, कशाची पूजा होती मामीकडे? मामी सांगितलं नाही मला. बापरे मामी खूपच झाले आता, परिसरात राहिला नाहीत मामी, सांगितलं पण नाही मला की पूजा आहे त्यांच्याकडे का काय आहे. आता स्टेटस पाहिलं म्हणून समजलं. हम्म, मामीला मेसेजच टाकते का मामी विसरला का मला भाचीला? <laughs> अरे मामी ऑनलाईन नाही आहे वाटते. हम्म, आणि मावशी, बापरे <laughs> मावशीची सुहातल्या मावशीने स्टेटस टाकलं, बापरे कमाल आहे बाई मावशीची. मी तर खूप झाले स्टेटस टाकलं नाही, मला स्टेटस टाकायला वेळच नाही मिळून राहिला. आज टाकू गड्या स्टेटस, चांगलं स्टेटस दिसून नाही राहिलं, छान मोटिवेशन पाहिजे स्टेटस मस्त. हम्म, शोधावं लागेल गड्या, शो सर्च करावं लागेल, सर्च केलं की येते बरोबर, सर्चच करते. मोटिवेशन मोटिवेशन व्हिडिओ, हां छान सापडलं हे, मस्त आहे गड्या, खूपच मस्त आहे, हेच टाकून देते. छान पोस्ट आहे ही, किती छान पोस्ट आहे, वाव मस्त, हेच टाकते. वैशाली काय मोबाईल पाहून राहिली. अय वैशाली, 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 आ काय आई का हो, तुला किती आवाज देऊन राहिली मी, बापा बापा किती आवाज दिली तुला वैशाली, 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 वैशाली. आ कुठं होती हो तू? त्या मोबाईलात तोंड घालून बसली होती काय? अरे आत्ताच घेतला मी आई मोबाईल हाती, आतापर्यंत तुमचा पोरगाच होता इथे माझ्यासोबत बोलत, आता गेले ते, आता सध्या मोबाईल घेतला. अहो पण किती आवाज दिले तुला मी, तू लय वेळचा गेला, तुला एक आवाज नाही आला काय हो माया? मी काय खोटं बोलणार आहे काय तुमच्यासोबत? काय काम होतं सांगा. अहो काय काय काम होतं, काय काम होतं म्हणतो बिचारे माय माऊले, माय बाई माय बाई मी बाथरूमात होती माय, साशा पोरानं शी केली, त्याची शी पुसून राहिली होती. ते भाजीवाला किती अडलावत जाय, भाजी घ्या भाजी घ्या, भाजीवाले भाजीवाले, तुला एकही आवाज नाही आला काय हो त्याचा? पण त्याचं जाऊ दे, माया तुला आवाज नाही आला काय? म्हटलं दारावर पहिले भाजीवाला येत नाही, सकाळून सकाळून त्याच्यावर चांगला भाजीवाला असते म्हटलं. हा काही म्हटलं काही पालक काही मेथी काही शेपू घे म्हटलं त्या आशाला तोंडी लायले. वरणपोळी वरणपोळी खाऊ गं इटला म्हणते आई जीव, वरणपोळी दूधपोळी वरणपोळी दूधपोळी. तर म्हटलं शेपू पालक असं काही तोंडी लावायला पाहिजे म्हटलं बाया तीन बाईले, म्हणून तुला आवाज दिला होता बापा. तू ते एकही आवाज द्यायला तयार नाही, नुसतं भाजीपाला घे म्हटलं कोळला, त्याच्यासाठी तुला रिकाम पण नव्हतं काय? मला खरंच ऐकायला नाही आलं आई, खरंच ऐकायला नाही आलं मला. मला मी आलो असती का नाही तर मला खरंच माझ्या लक्षातच नाही, मला ऐकायलाच नाही आलं. बरं जाऊ दे. अं, कुकर लावला का तुम्ही? मग मी पोळ्या करून घेते पटकन. लावला माय कुकर लावला, कोणी की भिजली टाकशीन टाक माय तेवढ्या पोळ्या. तशी ती कामावाली येऊनच राहिली आज, कामवाली सांगितली ते ना आज तिशी बोलणं करतो, उद्यापासून मग ते कामाला लागून जाईल. आजपासूनच लावतील, जाऊ दे उद्यापासून. आली तिले म्हणतो, आली म्हणजे कपडे धुई म्हणतो, म्हणून कपडे राहू दिले माय पडेल तशीच. कपडे धुणं आ कपडे धुणं म्हणतो माय बाई मी बी, कपडे आणि झाडू आणि पोछा एवढं केलं तरी लय आराम आहे व माय मले. स्वयंपाक करतो मग मी बसल्या बसल्या. काय करतो मग आता, तू याच्यावर होतच नाही, तू तुला टाईमच नसते, मोबाईलच तोंड घालून बसत असतो तू, तर काय करतो मग आता? अरे आई मी काय तसं विनाकारण म्हणून तोंड घालून बसली असते का? तुम्हाला माहिती आहे की मी नोकरीसाठी ट्राय करून राहिली, मी नोकरीसाठी ट्राय करून राहिली, मी कुठे पाहते जागा निघाल्या का, कुठे स्पर्धा परीक्षा आहे का, कुठे फॉर्म भरू का, ते मी कामाचं पाहते. अरे मी नोकरी लागली की तुमच्या पोराला सहारा होईल ना माझा, म्हणून मी ट्राय करून राहिली. मी काय विनाकारण बसली राहते का घरामध्ये? काही पण आपलं उन्हा विनाकारण बसणं स्टेटस टाकणं मला पण नाही आवडत, मोबाईल पाहणं. मी सर्व कामाकामाचं पाहते आई. समजा मी नोकरीवर लागली तर मग कसं करसान, मग कामावर ठेवावंच लागेल की नाही आपल्याला? मग आताच ठेवून द्या ना, इलाच पगार वाढ वाढवायचा समोर इलाच इलाच ठेवायचं, इला पण कामाची चांगली सवय होऊन जाते, हिची पण इमानदारी समजते आपल्याला. हं? आताच ठेवून द्या कामवाली. खूप चांगलं केलं तुम्ही कामवाली पाहिली तर, खूप चांगलं केलं. मग काय तर मला वेळ तरी आहे का, मला अभ्यास स्टडी खूप आहे माझं. हो ना माय बाई, बोर आहे माय, कर माय नोकरीचं कर बापा, कुठं तिला गेले पुरती. चाल माय येतो मी. म्हणून आई आली काही नोकरीवाली सून नाही पाहिजे मले, मले कामाचा सहारा झाला असता. हा मा पोरगा बी ऐकत नाही, तिले शिकवलं, लग्न झाल्यावर शिकवलं, तिले काय करत होती? वा रे वा माई सासू काही आहे मी, आणि मी काय काय म्हणजे यांच्यामुळे माझं करिअर खराब करू काय? मला नोकरी करायची आहे, अभ्यास करायचा आहे, यांचं काय धुनन भांडे ननद भाऊजाईन बायाजीन आयातीन चालूच राहते. अरे नाही बरं का, मी काय माझं करिअर खराब करणार आहे का यांच्यामुळे? मला करिअर करायचं आहे, नोकरी करायची आहे. वा रे वा, म्हणजे काय एका जन्माला पूर्ण आहे का आमच्या? आज उद्या मरणारच आहे, यांचं करून कुठं पुण्य भेटणार आहे मला? आणि पुण्य म्हणजे कामा नसते येत, अभ्यास कामायचे पैसा कामायते, कायचं पुण्य आणि कायचं काही. यांच्या धुणं भांडे केले की चांगली, अभ्यास केला की खराब. वा रे वा. ऐका हो कोणी घरात? अ मावशी हाय का हो घरात? अ आली काय हो बाई तू? अ, हो मावशी मी आली, मला त्या चंदाबाईनं पाठवलं तुमच्या घरी, बायाची नाही म्हणे, तर तुम्हाला कामाले पाहिजे म्हणे कोणी, अं, तर त्या चंदाबाईनं पाठवलं मला. त्या चंदाबाईच्या घरी मी धुणं भांडे करतो ना, पहिले स्वयंपाक बी करू, पण त्याची सुनन पोरगा तर दुसऱ्या गावाला राहायला गेले, ते दोघंच स्वयंपाक आहे, मग चंदाबाईच करते. तर मग मला सांगत त्या तुमच्या घरी काम आहे जाऊन पाय. काय काम आहे मावशी?
आ, धुणं आहे बाई, धुणं भांडे आणि पोछा घर झाडणं एवढं आहे बापा. स्वयंपाक मी करतो लागलं तर.
बरं बरं तेवढं आहे काय? अं, चालते ना मावशी? हो मी करून देईन ना. कि- किती जण आहे तुम्ही?
पाय आम्ही बुडा बुडी आणि माझ्या पोरगा सून झाले चार. आणि आता माझी पोरगी आली बाय तीन पाच पाच जण आहो बा.
असं काय पाच जण? पाच जणांचे कपडे नाही मुल बाबूचे बाबूचे कपडे धुवू लागतात काय?
नाही बाबूचे धुतो आम्हीच, राहू दे बाबूचं काय झबलं टोपरं आणि ते लंगोटं लंगोटं तर आम्ही धुतो, ते नाही धुऊ देत. अन मग बाबू गिबूचं काही नाही, फक्त पाच जणांचेच. बाया तीन तुला काहीच नाही करू देईन मी, फक्त हेच काम घरचे.
बरं बरं चालते ना मावशी, हो करून देईन ना. अं, काहून तुमची सुनबाई नोकरीवर आहेत वाटते नाही?
कायची बा माय नोकरीवर आणि कायचं काही काही नोकरी बिकरीवर नाही आहे. ओय दी पण आहे बापा, जाऊ दे काही सांगायला पुरत नाही. बरं मग आजपासूनच चालू करतं काय? आजपासून चालू करशील कधी तर मग धुणं पडेल आहे बाथरूमात, धुवून दे बा तेवढं.
बरं आजपासून मला काय मी कामच करतो मावशी, चालते ना आजपासून.
ते पैशाचा हिशोब सांगून दे मला काय आहे तर, पैसे गिसे किती घेशील तर.
पाय मावशी आता धुणं बी धुवा लागेन, भांडे बी घासा लागेन. आता भांडे तर समजा मी दोन टाइम येत जाईन बा. आता ज्यावेळेस मी आता सकाळी टाइमला येत जाईन बारा एक वाजता त्यावेळेस घासून देत जाईन, एक संध्याकाळी पाच सहा वाजता येत जाईन. मग पाच सहा वाजल्यापासून तुम्ही भांडे जमा करून ठेवत जा सकाळी लोक, कारण की मी दिवसभर थोडी तुमच्या घरी राहू शकतो भांडे घासासाठी. तुम्हाला जमा करू करू ठेवा लागतील भांडे मग.
चालते बाबा, आता काय करतो मग, आता भांडे करून देऊ जमा मग. आता मला आवडत नाही बाई ते करकटे भांडे जमा करणं, पण आता करा लागेल मग.
मग पाय मावशी दोन हजार रुपये महिना घेईन.
बरं चालते, मेहनत चेक घेऊन राहिली तू, काही हरकत नाही. दे मग तेवढे धुणं धुवून दे मग आता. हा? चहा घेतं काय? चहा करू का तुले?
नाही मावशी मी जास्त चहा नसतो घेत. आता चंदाबाईच्या घरी चहा घेतला मी. बाथरूम कुठे आहे तुमचं?
इकडून जाय ना, इकडून जाय, सारखीच जाय, दिसते तरी बाथरूम, जा इकडून सरळ.
बरं बरं ठीक आहे, जातो मग. आज चाल बाई एवढे कपडे धुवून घेतो. हम्म. दोन हजार रुपये म्हटले माझ्या मावशीले, दोन हजार रुपयात पुरते ना मला काम. आ, चार पाच जणांचं काम आहे ना, दोन हजार जास्त थोडी झाले ना. पण मावशी नाही काही किसकिस नाही केलं माझ्यासोबत, एका शब्दात मला हो म्हणून दिलं. चांगली दिसते मला घर मालकीन. आता काय काही काही बाया भल्या किटकिट करतात बापा. हा कामाला बाया हिरा पैसे द्यासाठी भलं त्याचं मन हे असते, पण हे मावशी चांगल्या स्वभावाची दिसते मला. या मावशी कपडे बी चांगले धुवून देतो आता कसं कसं.
अ बाई, ए बाई,
काय काय
अ, हे एवढे कपडे धुवून देजो बरं. हं? एवढे कपडे धुवून देजो.
एवढे सारे कपडे? एवढे सारे कपडे एकाच दिवशी?
हो म्हणजे एकाच दिवशी म्हणजे आ, तू कपडे धुण्यासाठीच आली ना, तुझं कामच नाही आहे ना, त्याचे पैसे घेऊन राहिली तू, फुकट थोडी ना धुवून राहिली. तर धुवून दे ना एवढे कपडे, माझे आहे काही त्यांचे आहे काही माझे ड्रेस आहे, आणि उद्या माझ्या साड्या वगैरे धुवून देजो.
हे पाताई बरोबर आहे तुमचं, मी तर कपडे धुण्यासाठीच आली, पण आज माझा पहिलाच दिवस आहे आणि एक पहिल्याच दिवशी एवढे सारे कपडे.
अरे हे असं थोडी ना काही कबूल केलेलं आहे तू की पहिल्या दिवशी मी कपडे धुणार नाही. वा वा, म्हणजे पहिल्या दिवशी तुझी रंग दाखवून राहिली तू. काय काम करशील तू? हं? काय काम करशील? काय पैसे घेऊन राहिली काम करायचे, काय काम करशील? आळशी दिसते तू मला. हे कपडे धुवून काढ एवढे.
हं, बरं ठीक आहे बाई, ठेवून द्या इथं.
हं, आता कसं एका शब्दात ऐकत जा काम तर आवडते मला.
ताई तुम्ही कुठं सर्व्हिस करता काय?
सर्व्हिस नाही, म्हणजे माझे प्रयत्न सुरू आहे सर्व्हिससाठी, लवकरच लागणार आहे मला सर्व्हिस. का बरं?
नाही म्हटलं एवढे सारे कपडे तुम्ही जमा करून ठेवले म्हणून मला वाटलं सर्व्हिसेस करता काय, कारण सर्व्हिसवाल्या बाया कसं अं, कपडे जमा करून ठेवतात म्हणून मला असं वाटलं. मग तुम्ही घरीच असता तरी कपडे जमा करून ठेवले.
अरे वारे वा, ही माझी पर्सनल लाईफ आहे, माझा पर्सनल प्रॉब्लेम आहे, तुला काय अधिकार आहे माझ्या पर्सनल प्रॉब्लेमबद्दल पर्सनल लाईफमध्ये बोलायचा? माझं घर, माझी मर्जी, माझे कपडे, माझी सासू, माझा सासरा, माझा नवरा, मी माझं बाई पाहिल ना, तुला काय घेणं देणं आहे? तू कोण मला बोलणारी? हं? तू तुझ्या अवकात राहा ना, काम बोले कामावर सारखी राहा ना, तुला काय घेणं देणं आहे? चालली मोठी मला शिकवायला, मुकाट्याने कपडे धुवून काढे. आजकालच्या कामावाल्या तर बापरे खूपच जास्त आहेत, त्यांना वाटते काय कुठे काय आम्ही काय सर्विसच लागलो की काय, फारच बोलतात मूर्ख.
कमाल आहे बापा, खरंच कमाल आहे या बाईची, खूप कमाल आहे. हं? सासू एवढी चांगली, देवधर्मी, हा इन्सा इमानदार बाई, आणि तिला अशी सून भेटली. किती उद्धट आणि किती नालायक आहे. काय सर्व्हिस करीन ही, काय काय शिक शिकेल अशी नाही. तिच्या अंगात एकही गुण चांगला नाही आहे. तिला तर एवढी समजत नाही कोणासोबत कसं बोला. त्यापेक्षा तिची सासू पुरली, किती चांगली बोलते, किती चांगला स्वभाव आहे. तर आता असं आहे, सासूकडे पाहून हिचे कपडे धुवा लागतात, हिचे कपडे धुतच नाही ही चांगली, पाण्यातूनच काढून ठेवतो, नाही पायानं धुवून काढतो. चालली मोठी मोठी बोलायला. सासूचे कपडे चांगले धुतो, ते मावशी लय चांगल्या स्वभावाची आहे, आल्याबरोबर मला चहा पाणी विचारलं. अरे आम्ही माणसं आहे ना, कामं करतो म्हणून आम्हाला इज्जत नाही आहे काय? हं? आम्हाला इज्जत नाही आम्ही कामं करतो म्हणून? आम्ही माणसंच आहे ना, आम्ही काय ढोर आहे काय? तर इज्जतनं बोलली असती, तिचे कपडे चांगले धुवून दिले असते. आता धुतच नाही हिचे कपडे चांगले, आता पाण्यातून काढतो ना वाहू घालतो, समजलं का? राग हिच्या कपड्यावर काढतो हिचा, त्या पायानं देतो धुवून.